तर मित्रांनो बघा, या ठिकाणी मला पिल्लं आवडलं मित्रांनो. सोजत मध्ये दूध पेत बच्चा आहे, पिल्लं खूप सुंदर आहे. पिल्लं मागितलंय, केवढ्याला बोललेले होते ते?
ते साडेतीन सांगायचे ते.
हा, तर मित्रांनो साडेतीन हजार रुपये सांगायचे होते. केवढे किती द्यावे लागतील त्यांना आता मला?
त्यांना आता फायनल पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये देऊ का मी?
आठ.
तर मित्रांनो हे मी खरेदी केलेलं आहे. हा माझा मित्र आहे, कायम मार्केटला येतो. साडेतीन हजार सांगायचे होते, पंचवीसशे रुपये देतो मी त्यांना. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, मी स्वतः खरेदी केलेलं आहे. माल मस्त एक नंबर माल मित्रांनो. आपली एक शेळी गाभणली ना, तिच्या खाली लावायचं आपल्याला. सोजत जातीमध्ये बच्चा आहे. चालू आहे धरा फक्त असं दिसतोय ना मी. तर मित्रांनो बघा, sakri बाजारातून bokad घेतलेला आहे. पाहिलं नव्हतं मी, bokad आहे का पाट आहे. दूध पेत बच्चा आहे मित्रांनो. पंचवीसशेची खरेदी केली. आपली एक शेळी गाभरली ना, तेवढ्यासाठी माल घेतलेला आहे. पिला बघा, पिलो खूप सुंदर आहे. असं sakri बाजारात असे सुद्धा माल येत राहतात. एकदम वजनदार पिलो मित्रांनो बघा, माल मस्त आहे.
मित्रांनो, नेहमी बाजाराला एकटाच जात असल्या कारणाने आज पण एकटाच होतो आणि पिल्लू पकडायला कोणी नव्हतं म्हणून त्याला असे पुढे मांडीवर बसवून घेतले आणि मग गाडी चालवत आणली मित्रांनो, कारण की पंचवीस किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं मला, पंचवीस तीस किलोमीटरचं. आणि थोडी भीती होती की पिल्लं पडतं का काय, पण ते आरामात गाडीवर पुढे लहान मुलासारखं बसून माझ्यासोबत घरापर्यंत आलं मित्रांनो. बघा मित्रांनो, बाजारातून हे पिल्लू आणलं तर गेलं खरं, पण जी शेळी आपल्याकडे गाभरली होती ती शेळी काही त्याला दूध पाजत नव्हती. चले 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 चले, ओळख नाही त्याची अजून. तर तुम्हाला शेळी दाखवतो. ही बघा, ही ती शेळी आहे. चले, ही शेळी काही त्याला दूध पाजत नव्हती. मग काय केलं, एक ग्लास घेतला आणि सिरिंज घेतलेली. तिथे जे काही दूध आहे, गाभरलेल्या शेळीचं दूध, हे ग्लासमध्ये काढून त्या पिल्लाला पाजण्याचा प्रयत्न करणार आहे मी. चले मित्रांनो, पिल्लू नवीन असल्या कारणाने शेळीसुद्धा त्याला दूध पाजत नव्हती आणि त्या पिल्लासाठी सुद्धा ती शेळी नवीनच होती, म्हणजे तो पूर्ण फार्मच नवीन होता, म्हणून पिल्लूसुद्धा तिच्या कासेला काही लटकत नव्हतं, कारण की एवढ्या लांबचा प्रवास करून आला होता तो आणि थकून गेलो होतो पिल्लू माझ्या अंदाजाने. म्हणून मी काही त्या पिल्लाला काल गोळ्या, औषधं, मेडिसिन वगैरे काहीही दिलेल्या नव्हत्या आणि बळजबरी पण केली नाही दूध प्यायला. तर आम्ही काय केलं, त्या शेळीचं पूर्ण दूध एका ग्लासमध्ये काढून घेतलं आणि त्या पिलाला सिरिंज वाटे दूध पाजण्याचा प्रयत्न केला, कारण की त्यासाठी आम्ही जी दुधाची बाटली आणली होती त्या बाटलीलासुद्धा पिलू तोंड लावत नव्हतं. म्हणून मला थोडंसं टेन्शन आलं होतं की अरे यार, लहान पिलू तर घेतलं गेलं, पण आता दूध तर पित नाही, ते करायचं काय पुढे, म्हणून खूप टेन्शनमध्ये आलो होतो मी. मग त्याला बळजबरी सिरिंजने दूध पाजून दिलं मित्रांनो. आम्ही कसं तरी कसं बसं त्याला दूध पाजलं, कारण की शेळीला पण दूध जास्त होतं आणि पिलू अजिबात दूध म्हणजे एक तो तोंड लावायला तयारच नव्हता, ना दुधाला ना त्या बाटलीला. पण एवढ्या लांबून पिलू आणलं, रात्री आमच्याकडे इतकी थंडी राहते कडाक्याची, त्या पिलाच्या पोटामध्ये काहीतरी पाहिजे म्हणून त्याला बैजबरी दूध सिरिंजमध्ये भरलं आणि बैजबरी ठोसून ठोसून पाजून दिलं. आता तुम्ही मला काही म्हणा की भाऊ तुम्ही असं केलं तसं केलं, बरेच लोक म्हणतात की अत्याचार केला लहान पिलावर, पण काय करणार आहे, माझ्याकडून पिलं तर घेतलं गेलं होतं आणि त्याला जगवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि कसं आहे, एका आईला पिलू मिळवून देणं आणि एका पिलाला आई मिळवून देणं खूप महत्त्वाचं होतं. कारण की बाजारात जेव्हा हे पिलू विकायला आलेलं होतं ना, त्याला विचारलं की बाबा अरे एवढ्या लहान पिलू का आणतोय तू बा मार्केटला विकायला, तर विकणारा मला बोलला की दादा म्हणे या शेळीने दोन पिलं दिले आणि त्याची आई मेली म्हणे, म्हणजे एक व्याता व्याता ती शेळी मेली होती, म्हणून हे पिलू जे काही थोडक्यात अनाथ झालेलं होतं आणि अनाथ पिलांना सांभाळणं खूप अवघड होऊन जातं. म्हणे मला बाटलीने रोज दूध पाजणं ते ह्या त्या गोष्टी जमत नाही, माझ्याकडे पिलू दूध पित नाही, असं तसं तो बोलला. म्हणून मी ठीक आहे त्याच्यावर एक विश्वास ठेवला आणि लहान पिलू खरेदी करून घेतलं मित्रांनो. आणि बघा तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, थोडा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे, त्याला मी पूर्णपणे इंजेक्शनने दूध पाजण्याचा प्रयत्न हा करतोय. म्हणजे पहिला दिवस होता, कसा बसा मला त्या पिलाचा पहिला दिवस पार करायचा होता, कारण की मला माहिती होतं हे पिलू माझ्याकडे सवय लागली ना एकदा त्याला माझा लळा लागला ना तर ऑटोमॅटिक ते माझ्याकडे बाटलीने दूध पिणं शिकून जाईल किंवा मी त्याला शिकवून देईल. म्हणजे मी थोडक्यात कॉन्फिडंट होतो एकदम की या पिलाचं संगोपन मी काहीही केल्या करून घेणार आहे, पिलाला मी मरू देणार नाही, एवढा मी फुल कॉन्फिडंट होतो. म्हणून काल बैजबरी त्या पिलाला दूध पाजलं आणि कालची रात्र मी कशी तरी पूर्णपणे पार केली.
पिलाचं पोट फुल भरलेलं आहे, पूर्ण ग्लास खाली झालेला आहे. हा बघा, थोडा त्रास झाला मला, पण एक पोटभर दूध याला आपण दिलेलं आहे. आता त्याला आता थोडंसं उड्या मारू देऊ, खेळू देऊ. मला वाटलं होतं शेळी त्याला दूध पाजून देईल बुवा असं, पण एक चार पाच दिवस ती नाटकीचं करायला लागली. तर अशाच पद्धतीने दूध काढून त्याला पाजणार आहोत. फक्त दुधाची बाटली घेऊन यावं लागेल मला येताना. हे बघा, व्हाईट आईजमध्ये पिलू आहे मित्रांनो. bokad बघा किती मस्त आहे. तर मित्रांनो, पिलाने त्या शेळीचं दूध पिऊन घेतलंय आज. काल नाटकी करत होता, त्यासाठी बघा दुधाची बाटली आणली होती आपण. काल खूप त्रास झाला मला, कारण की काल पहिला दिवस होता ना, शुक्रवार असल्या कारणाने काल बाजारातून आणला आणि कदाचित थोडंसं ट्रेसमध्ये आलं असेल ते. लहान पिलू आहे मित्रांनो, एक वीस बावीस दिवसाचं किंवा महिन्याच्या आसपासचं पिल असेल. नाळ तुटलेली नाही, म्हणजे वीस बावीस दिवसाचं पिलू दिसतंय मला सोजतचं. तर आपल्याकडे ही शेळी गाभरली ना, तर तिने दूध उतरवलं होतं. म्हटलं कोण रोज दूध काढणार आहे, त्यामुळे आपण हे पिलू आणलं. पण काल शेळी पण त्याला दूध पाजत नव्हती आणि पिलंसुद्धा दूध पित नव्हतं. पण आज काय केलं मी, शेळीचे पाय धरून ठेवले आणि शेळी तर दूध पाजत नाही आहे, पण बैजबरी धरल्यावर पिलं दूध पिऊन गेलं. म्हटलं मित्रांनो, फुल गुलाबीमध्ये पिलो आहे बघा. हे बघा, शी टाकतंय ते आता बाहेर, म्हणजे नवजात पिलो मित्रांनो. आता ही शी शी पल्ली म्हणजे नवजातच पिलू असतं, ते दुधावरचं बच्चं असतं, आणि लेंडी पल्ली म्हणजे चारा खातं पिलू असतं. पिलू बघा किती सुंदर आहे, एक खूप आवडलं मित्रांनो पिलू आहे मला. याचा व्लॉग लवकरच येईल. व्हाईट आईजमध्ये बघा, एकदम ॲक्टिव्ह आहे. पुन्हा एकदा त्याला दूध प्यायला बोलू आपण. पाच ते का शेळी बघू, स्वतः पाजत नाही, धरून ठेवावी लागते मला ती.
चल चला चले आलो उड्या मारत, ए, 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 चले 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 दुधू ते सुद्धा पाहतोय. चल इकडे चल चल. असा पाय आणि असा कान धरून ठेवतो मी तिचा. हे बघा या पद्धतीत पाय आणि कान धरून ठेवला ना शेळीला हलता येत नाही आणि पिलाला दुधाला लावून देतो असा. चल हे बघा, हे बघा शेळी अशी दूध पिऊ देत नाही, पण कसं आहे मी दोघं हाताने धरून ठेवला ना मग त्यांनी दूध पाजलेलं आहे. थोड्या वेळात परत पाजून देईल मी याला दूध. पिला बघा किती ॲक्टिव्ह आहे मित्रांनो. काय वाटतं तुम्हाला हे पिलं ग्रोथ करेल का? नक्कीच कमेंट करून सांगा. लहान बच्चू आहे अजून, पण त्याचं पोट नाही भरायला लागलं तर शंभर टक्के त्याला बाटलीने करून दूध पाजण्याचा माझा प्रयत्न राहील. तर मित्रांनो पिल्लं कसं वाटलं तुम्हाला? पंचवीसशेमध्ये खरेदी केलेलं आहे, महाग वाटलं का? बरेच लोक मला म्हणतात की sakri बाजारातून घेतलं तर असे पाचशेला घ्यायला पाहत असं, पंचवीसशे रुपये तू का दिले बुवा एवढे? कारण की कसं तिकडे बोली लागून गेली होती मित्रांनो पंचवीसशेला, मग ते मला नाईलाजाने द्यावेच लागले. फुल गुलाबीमध्ये व्हाईट आईजमध्ये पिलू आहे, त्यामुळे खरेदी करून घेतलं आपण. पिलं कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लहान पिलाने दुसऱ्या आईचं दूध पिलंय, <laughs> लहान पिलाला थोडक्यात आई भेटून गेले असं जरी म्हटलं तरी काय अडचणी, पाणी शोधते ती, पाणी द्यावं लागेल तिला, थंडीमुळे आपण लवकर पाणी देत नाही. हे बघा पिलू आणि मित्रांनो आपण जे पिलू आणलंय हे बघा, हे लहान पिलू थोडंसं शिंकतंय, तर त्याला ना आपण सर्दी वाटते मला, कारण की आमच्याकडे वातावरण गार आहे आणि कुठे तुम्ही साखरेमधून पिलं नेले ना त्यांना एकशे दहा टक्के सर्दी येते, सर्दी निमोनियामध्ये चालली जाते, पिलं डेट होऊन जातात मित्रांनो. त्यामुळे प्रॉपर काळजी आणि प्रॉपर ट्रेनिंग असणं गरजेचं असतं. आता त्यांना हे बघा एंटरोस बी एच आहे, हे देतो मी दोन ते दोन एम एल किंवा पाच एम एल देतो, लहान बच्चू आहे, दोन एम एल एंटरोस बी एच देतो. प्यायला पाहिजे त्याने फक्त. थांब दुधू नाही, दुधू नाही, थांब दुधू नंतर आणेल मी. दोन एम एल एंटोरस बी एच घेतलेले मित्रांनो, हे बघा एन्रोटास बी एच म्हणतात बरेच. तर पिल्लाला आपण पकडूया, sakri बाजारातून घेतलाय पिल्लू हा. थांब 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 देतो तुला दूध नंतर आणेल मी आता औषध पिऊन. हे बघा असं तोंड उघडतात पिल्लं औषध दिल्यानंतर, खूप पॉवरफुल औषध आहे. असं एक असं गिळलं जात नाही त्यांना, असं ते दाखवतात, पण थोडं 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 जर दिलं ना आपण तर पिल्लं घेतात, एक एक घोट घेतात. ही काळजी घ्यावी लागते मित्रांनो एवढी. हे बघा, हे बघा कसं करताय. तर थोडक्यात म्हणजे नलाची काळजी कशी घ्यायची या सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्या जातात. आता पिलू बघा, नाळ सुद्धा त्याची तुटलेली नाही, एवढं लहान पिलू आपण बाजारातून आणलेलं आहे आणि मी स्वतः एवढ्या लहान पिलांचं संगोपन करू शकतो आणि तुमच्याकडे दोन दोन तीन तीन महिन्याचा मोठा माल सुद्धा कोलॅप्स होऊ शकतो. मित्रांनो कसं माहिती आहे का, या गोष्टी शेळी पालन किंवा बोकड पालन किंवा तुम्ही मेंढा पालन म्हणा, वाटतं तेवढं सोपं नसतं मित्रांनो. जर तुम्हाला मेडिसिन म्हणा किंवा गोळ्या औषधं म्हणा किंवा सुरुवातीची जी काळजी घेतलेली ही काळजी घेणं जर तुमच्या हातात असेल, म्हणजे प्रॉपर नॉलेज जर तुमच्याकडे असेल, थोडक्यात सांगायचं तर तुम्ही कुठल्याही याच्यातून देशातून म्हणा राज्यातून म्हणा कुठल्याही जिल्ह्याचा माल खरेदी करून आपल्या फार्मवर सेट करून त्याच्यातून खूप चांगला प्रॉफिट हा कमवू शकता. तर मित्रांनो जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला म्हणजे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करा. मित्रांनो जास्त गर्दी राहत नाही, लिमिटेड सीट्स आपण घेत असतो. म्हणजे माझं कसं माहिती आहे का टार्गेट, पाच लोक तयार करायचे पण परफेक्ट करायचे. आपण जास्त गर्दी या ठिकाणी बोलवत नाही, म्हणून जे लोक आधी बुकिंग करतील ह्याच लोकांना आपण प्राधान्य देतो, नंतर बुकिंग करणाऱ्या लोकांचे पैसे आपण रिटर्न करून देतो. एकदम मोकळं सांगतो, जर तुम्हाला महाराष्ट्र राज्य शासनाचं गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट हवं असेल तर एकवीसशे रुपये ट्रेनिंग फी असते आणि सर्टिफिकेटची तुम्हाला गरज नसेल तर पंधराशे रुपये ट्रेनिंग फी असते. एका दिवसाचं प्रॅक्टिकल असतं मित्रांनो फार्मवर. तर अवश्य चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करून तुमचं सीट आजच बुक करा.
त्यानंतर मित्रांनो आपण त्या पिलाला ना पी वन ट्वेंटी औषध देणार आहोत. हे बघा, हे तापाचं औषध आहे, ओरल सस्पेन्शन तापलेलं आहे बघा. पॅरासिटामॉल येतं मित्रांनो याच्यात, दोन एम एल घेतलेलं आहे, झिरो पॉईंट दोन M L. P one twenty नावाचं औषध आहे. कुठं गेलं अरे, हां हे बघा फोकस होत आहे का. तर हे आपण त्याला पाजणार आहोत. म्हणजे कसं आहे, त्याला ताप वगैरे येऊ नये, थोडक्यात माल सेट करण्याची जी काही प्रोसेस आहे मित्रांनो ही आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे लहान पिलांमध्ये सुद्धा. तर हे इथं ठेवतो मोबाईल. हे पिलो बघा इतकं अंगावरचं झालंय ना, तर घरात सुद्धा मागे मागे येतं ते. हे बघा लहान बच्चू एकदम खोलीमध्ये सुद्धा मागे मागे तो येत असतो, फुल अंगावरचा होऊन गेला मित्रांनो. थोडीशी सर्दी आहे, सर्दीसाठी त्याला आपण एंटोरस बेस दिलंय, दोन एम एल दिलंय ते पण. थोडंसं कसं आहे, पुढे ताप येऊ नये म्हणून हे तापाचं औषध सुद्धा आपण त्याला पाजणार आहोत. तर ह्या काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे लहान पिलांमध्ये. थांब रे, थोडंसं पिऊन घे, नाटकी नको करू, खूप नाटकी करतात ते लहान लहान पिलं इतके नाटकी करत असतात ना. गोड औषध येतं मित्रांनो, पिऊन गेलेलं आहे पूर्ण ते. हे बघा एकदम टणटणात पिलू आहे. कसं आहे पिलू हे बघा, नक्कीच कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडलेलं आहे.
तो थांबली सर मागे इकडे खाली बस, खाली बस, इकडे इकडे मागे, तो दिसत नाही व्हिडिओ मध्ये. बैस खाली बैस, लाव त्याला लाव. थांब ना, तुझा तुझा हात पुरत नाही ना, दाखव मी लावतो, थांब माझ्या हाताने पितो बघ, थांब. हे बघ, हे बघ, दुधू दुधू दुधू, चल हे बघ, थांब थांब थांब, सांडून देशील ना तसं वीर, असं नाही.
बस बस बस.
त्याला असं पकडावं लागतं मांडीवर. हे बघ असं मांडीवर पकडलं का, असं मांडीवर पकडलं का मग ते असं दूध पितं पाय बरं का. आता तू सरक मागे, थांब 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 थांब, त्याला त्याला हे बघ, त्याला असं बसवलं का, हां दाखव दाखव ना, हां हे बघ असं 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 हलत नाही ते, मस्त नाही कलत मग.